नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. vita शहरात विशालपाटील यांच्या रॅलीला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाल्याचे दिसून येत आहे. श्री भैरवनाथ मंदिरापासून संपूर्ण vita शहरात विशालपाटील यांची दणदणीत रॅली काढण्यात आली आहे. प्रस्थापित नेत्यांचे आदेश डावलून तरुणांनी विशालपाटील यांच्या प्रचारात आघाडी घेतली आहे. sangli loksabha मतदारसंघातील वारे विटेकरांनीच फिरवली असल्याची शहरात सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे.
रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन गए विजयी भव.
sangliloksabha निवडणुकीच्या रणांगणात vita शहर आणि khanapur तालुक्याने यावेळी गेम चेंजरची भूमिका बजावल्याचे स्पष्ट झाले आहे. माजी आमदार विलासराव जगताप आणि माजी आमदार अजितराव घोरपडे यांच्या पाठिंब्यानंतर vita शहरात देखील विशालपाटील यांना गेल्या 8 दिवसात जोरदार पाठिंबा मिळाला. लोकनेते हनुमंतराव पाटील यांचे नातू माजी नगरसेवक पद्मसिंह पाटील, माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील, राष्ट्रवादीचे नेते सुशांत देवकर, नितीन जाधव यांनी विशालपाटील यांच्या प्रचाराची धुरा खांद्यावर घेऊन रान उठवायला सुरुवात केली. यानंतर भाजप आणि महायुतीला दुसरा मोठा दणका देत माजी उपनगराध्यक्ष सचिन जाधव, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, ॲडव्होकेट विजय जाधव, भालचंद्र कांबळे, महेश दाजी कदम, प्रताप सुतार यांच्यासह आजी माजी नगरसेवक, विविध पक्षांचे पदाधिकारी यांनी पाटील आणि बाबर गटातील प्रस्थापित नेत्यांचे आदेश डावलून अपक्ष उमेदवार विशालपाटील यांच्या प्रचारासाठी जीवाचे रान केले. अर्थातच sangli जिल्ह्यात केवळ वारे फिरले नाही तर विटेकर तरुणांनी अफलातून कामगिरी करत sangli जिल्ह्यातील राजकारणाचे वारे फिरवल्याचे स्पष्ट झाले. vita शहराने विशालपाटील यांचे वारे संपूर्ण जिल्ह्यात केल्यामुळेच विशालपाटील यांनी समारोपाची रॅली करण्याचा बहुमान vita शहराला दिल्याचे सांगण्यात येत आहे. अर्थातच निवडणुकीच्या निकालानंतरच sangliloksabha मतदारसंघात कोणाचे वारे कसे आणि कुठे फिरले हे स्पष्ट होणार आहे.
विट्याच ठरले, विट्याच ठरले.